हॅलो फ्रेंड्स, मला एक युनिकचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. जुन्या कपड्यांपासून कसा यूज करू शकतो आपण. तर हा माझा जुना पडदा पडलेला होता, तर त्याचं काय करायचं, तर मी अशा दोन बॅगा शिवल्या आहेत इथे भाजीपाला घ्यायला आणायला. एक मस्त अशी पिशवी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. मी हिच्यामध्ये दोन केलेल्या आहेत, ही एक आहे आणि ही एक आहे. आणि याचा थोडासा कपडा उरलेला होता, तर मी एक पिशवी बनवलेली होती, ती पण मला डबा ठेवायला कामा येईल म्हणून मी छोटीशी बनवली होती. म्हणजे कपडा वेस्ट जाऊ ना म्हणून मी असं बनवलेलं होतं. म्हणजे कपड्याचा वापर कसा करावा, आपला वापर झाला तर आपण कपड्यांना फेकून देतो, तर त्याचा यूज कसा करतात तर मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते. बघा, एक छानशी पिशवी मी इथं चेन लावलेली आहे आणि इथं आपण इझिली बॉटल पण आणि डबा पण ठेवू शकतो. हे बघा, मला माझा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ सबस्क्राईब करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि तुम्हाला अशाच बॅगी परचेस करायच्या असल्या तर मला PPDM पाठवा आणि बेल आयकॉनना प्रेस करायला विसरू नका. बाय.